Audio Jungle. Audio Jungle.
Jalgaon येथील जैन हिल्स येथे Future Agriculture Leaders of India 2025 फलीच्या 11व्या अधिवेशनाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये इनोव्हेशन व ॲग्रोटेक बिझनेस प्लॅन स्पर्धेमध्ये बिझनेस प्लॅन सादरीकरणात विटा येथील लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श माध्यमिक विद्यामंदिर विटा या विद्यालयाला तीन राज्यातील शाळांमध्ये द्वितीय क्रमांक मिळवला आहे. या स्पर्धेचे बक्षीस वितरण ITC कंपनीचे ॲग्रो अँड IT business ग्रुपचे प्रमुख शिवकुमार यस यांच्या हस्ते नुकतेच जळगाव येथे करण्यात आले. याप्रसंगी जैन इरिगेशनचे उपाध्यक्ष अनिल जैन, फलीच्या संचालिका नॅन्सी बॅरी, जैन इरिगेशनचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर अनिल पाटील, सुनील गुप्ता, अभिजित जोशी, अमोल फाळके, अजिंक्य तांगडे, राकेश कुमार मान्यवर उपस्थित होते. या संमेलनामध्ये तिसऱ्या टप्प्यात महाराष्ट्र, मध्य प्रदेश व राजस्थान येथील तब्बल 49 फली शाळेंनी यामध्ये सहभाग नोंदवला होता. या विद्यार्थ्यांमधून आदर्श माध्यमिक विद्यामंदिर विटा या शाळेमधून कुमारी तनिष्का जाधव, कुमारी कल्याणी शिंदे, कुमारी सेजल जाधव, कुमारी रितिका सुरे या विद्यार्थिनींनी बिझनेस प्लॅनमध्ये द्वितीय क्रमांक पटकवला आहे. या विद्यार्थिनींचा बिझनेस प्लॅन पेटल रेव्होल्युशन हा होता. परीक्षकांना विद्यार्थ्यांचे प्रेझेंटेशन विशेष आवडले. या प्रकल्पासाठी प्रकल्प समन्वयक शीतल माने व मुख्याध्यापक सुभाष धनवडे यांनी मार्गदर्शन केले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे संस्थापक ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, कार्यकारी संचालक PT Patil, सर्व विश्वस्त यांनी अभिनंदन केले.
Audio Jungle.